श्री गुरुदेव दत्त. तर खूप लोकांचा प्रश्न होता की मी अभिषेक कसं करते आणि काय काय करते, कसं घालते, असा प्रश्न होता. तर त्याबद्दल मी आज सांगणार आहे. ते सांगण्या अगोदर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला जर अभिषेक सेवा करायची असेल तर तुमच्या घरात खूप त्रास असेल तर तुम्ही एकदा morale जाऊन या आणि अपॉइंटमेंट घ्या, त्यानंतरच तुम्ही अभिषेक घाला. याच्या अगोदर पण एक व्हिडिओ मी केला होता, त्याच्यामध्ये अभिषेकबद्दल मी सांगितले होते. कारण तुमच्या घरात काय त्रास आहे, कुठला त्रास आहे ते बंडूदादांनाच कळणार. तर अपॉइंटमेंट घेतल्यानंतर त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही अभिषेक घालू शकता, कारण तुमच्या घरात खूप त्रास असेल तर. जर तसं काही तुमच्या घरात त्रास नसेल, तसं जाणवत नसेल, सगळं चांगलं असेल, तरी पण तुम्हाला सेवा करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मद्यपान मांसाहार न करता तुम्ही अभिषेक सेवा करू शकता. जर करताना तुम्हाला काही त्रास झाला तर तुम्ही morale जाऊन अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर मी मोराळेमध्ये सांगितल्यासारखंच अभिषेक घालते. तर खूप लोकांनी विचारलं होतं म्हणून सांगते आहे. तर दर गुरुवारी अभिषेक घालावं लागते आणि गुरुवारी अभिषेकची वेळ आहे ते 4 ते 7 आहे. तिथं मोराळेमध्ये सांगितलेलं आहे 4 ते 7 या टाईमला तुम्ही अभिषेक घालू शकता. तर मी काय काय करते, कसं घालते ते ऐका. आम्ही 4ला उठतो आणि 4ला उठल्यानंतर आम्ही 7च्या आतच म्हणजे अभिषेक घालतो. तर अंघोळ झाल्यानंतर पूजा करतो अगोदर. देवपूजा केल्यानंतर मी एक पाट घेते, त्याच्यावर एक परात ठेवते. मग परात ठेवल्यानंतर त्याच्यावर एक डबा पालथा ठेवते, त्याच्यावर दत्त महाराजांना ठेवते. तर अभिषेक घालायच्या अगोदर पाण्याने आंघोळ घालावं लागते. तर थोडं कोमट पाणी करून घ्यायचं. मग मी थोडं अगोदर कोमट पाण्याने दत्त महाराजांना आंघोळ घालते. त्याच्यानंतर आता तुम्हाला सांगते अभिषेक कसं करायचं. तर तुम्ही अर्धा लिटर किंवा पाव लिटर दूध घेऊ शकता. त्यामध्ये मी एक केळी घेते, केळी घालते, असं हाताने मोडून घालायचं आहे, तोडून घालायचं आहे, कापून घालायचं नाही. तर मी एक केळी तोडून त्यात घालते आणि त्याच्यानंतर एक चमचा मध घालते, 2 चमचा दही घालते आणि 1 चमचा साखर आणि दूध, हे सगळं मिक्स करते.
हे जे मिक्स केलेलं आहे अभिषेक ते तुम्ही आता मी कोमट पाणी घातले, त्याच्यावर अभिषेक घालायला सुरुवात करायचं आहे. त्याच्या अगोदर मी दत्त महाराजांना विनंती करते की माझी सेवा स्वीकारा, मी अभिषेक घालते आहे तर माझी अभिषेक सेवा स्वीकारा असं मी विनंती करते. मग त्याच्यानंतर मी अभिषेक करायला सुरुवात करते. तर माझ्याकडं रुद्राक्ष माळ आहे 108चं, मग ते मी घेते, 108 वेळा घालते चमचानी. चमचा घ्यायचा आहे, चमचानी 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत ते 108 वेळा अभिषेक घालते. तर 108 वेळा अभिषेक चमचानी घातल्यानंतर परत मी कोमट पाण्याने परत म्हणजे पाणी घालते, कोमट पाणी घालते. तर त्याच्यानंतर ते पुसून घेते. पुसून घेऊन अष्टगंध किंवा चंदन, माझ्याकडे चंदनलेप आहे ते मी लावते. मग थोडं ते देव तिथं वर ठेवताना, देवाऱ्यात ठेवताना तांदूळ घालायचं खाली, मग तांदळावर दत्त महाराजांना ठेवते. तर तुम्हाला जर असं सांगून कळालं नसेल तर कन्फ्यूज झाला असेल तर आता पुढच्या गुरुवारी मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवते, कारण काल परवाच गुरुवार झालेला आहे तेव्हा मी व्हिडिओ बनवलेला नाही. तर मी पुढच्या गुरुवारी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ करून दाखवते. आणि अभिषेक झाल्यानंतर मी सगळं करून झाल्यानंतर परत मी विनंती करते, जर माझं काही चुकलं असेल तर माफ करा म्हणून. मग आरती करते. आरती केल्यानंतर माझ्याकडे ते मोराळेमधूनच मी आणलेलं आहे श्री गुरुचरित्र कथासार आणि गुरु आज्ञा पुस्तक हे दोन मी आणलेलं आहे. तर ते दोन्ही पुस्तक मी मला जेवढं वाचू शकते मी तेवढं ते दोन्ही पुस्तक वाचते. मग त्याच्यानंतर नामस्मरण 1 तास नामस्मरण करून झाल्यानंतर झालं, एवढंच मी करते. जर तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ बघायचा असेल मी कसं करते तर तुम्ही कमेंट करू शकता. पुढच्या गुरुवारी मी ते पण व्हिडिओ टाकते. श्री गुरु.